कुरुंदवाड शिरढोण रस्त्यावरील पंचगंगा पुलाजवळ भानामतीसारख्या प्रकारामुळे नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. गणपती विसर्जनाच्या 11व्या दिवशी रात्रीच्या वेळी हा प्रकार घडल्याचं समजतंय. रस्त्याच्या कडेला कापडात बांधलेला बॉक्स, त्या शेजारी 19 काळ्या बाहुल्या, त्यांना गुलाल फासून अनेक दाभणं टोचलेली आहेत. त्याचबरोबर लिंबू, नारळ आणि तांदूळ टाकलेले आढळले आहेत. या घटनेमुळे नागरिकांमध्ये चर्चांना उधाण आलं असून अशा प्रकारच्या अंधश्रद्धांच्या कृत्यांमुळे भीतीचे सावट पसरले आहे. हा प्रकार नेमका कशासाठी करण्यात आला असावा याची उलटसुलट चर्चा परिसरात सुरू झाली आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.